सर्वांना नमस्कार. स्वच्छता पंधरवडा अंतर्गत दररोज कोणते उपक्रम घ्यावेत, यामध्ये दिनांक चोवीस व पंचवीस सप्टेंबर रोजी कोणकोणते उपक्रम घ्यावेत ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर मग पाहूया. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचा दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा शाळा व शैक्षणिक संस्थांमध्ये दिनांक सोळा ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवडा साजरा करण्याबाबतचं परिपत्रक आलं. या परिपत्रकामधील महत्त्वाचे मुद्दे पाहूया. देशातील सर्व शाळांना उपक्रम राबवणे अनिवार्य आहे. उपक्रम राबवण्याचा कालावधी दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. यासाठी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवणे, स्पर्धा घेणे आणि त्यांची माहिती गुगल ट्रॅकरवर भरणे. स्वच्छता पंधरवडा अंतर्गत चोवीस व पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे दोन दिवस स्वच्छता सहभाग दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. यामध्ये आपल्याला पुढील प्रकारे उपक्रम घ्यायचे आहेत. एक, शाळामधील शाळामधील परिसर स्वच्छ व स्वच्छतागृह सुव्यवस्थित ठेवण्याबाबत जिल्हा गट साधन केंद्र केंद्र स्तरावर स्पर्धा आयोजित करणे. दोन, निबंध, घोषणा, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, चित्रकला, नाटक, कविता, घोषवाक्य लेखन स्पर्धा आणि स्वच्छताविषयक मॉडेल मेकिंग स्पर्धांचे आयोजन करणे. तीन, स्वच्छतेवर चर्चासत्रांचे आयोजन करणे आणि सहभागी शाळांची संख्या गुगल ट्रॅकरवर अपलोड करणे आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ व्हिडिओ आणि प्रसिद्धी सामग्री अपलोड करणे. अशा प्रकारे आपल्याला दिनांक चोवीस आणि पंचवीस असे दोन दिवस स्वच्छता सहभाग दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. धन्यवाद.